निस्ता तारास हाय बाई जीवाला. आम्ही म्हातारी माणसं, उरलेलं 4 दिवस सुखानं जगावं म्हणलं तर पाठीमागं हायच काय तर. हे काय वय हाय का आमचं असली कामं करायचं? 5-5 पोरं असून काय हाय का जीवाला आराम बाई? ह्या वयात बी धुनी करा, भांडी करा, उष्टी काढा, खरकटी काढा आणि ह्यांच्या लेकराचं हागणं मुतणं करा, डबं करा, शाळेला पाठवा. आणि ह्यांनी मात्र पाळ्याच्या नावाखाली नुसतं खाट धरून लोळायचं. सासूनं बी छळ केला आणि आता सुना बी तेच करायला लागले ती. कुठवर भांडी घासायचं आले नशिबात काय माहिती. भांडी घासा, धुनी धुवा.
जाऊ दे की मग आता का वापासनं चाललंय. आता बाई म्हणल्यावर त्रास व्हायचाच की.
आम्ही बी बाया माणसंच हाय म्हणलं. 5-5 लेकरं झाले ती, पण आम्ही कंदी बी असं खाट धरून बसलो नाही. आणि आमची सासू कंदी बी जागची हल्ली नाही. कधी तांब्याभर पाणी स्वतः घेतलेलं आठवत नाही आम्हाला.
राहू दे ग, जुनं पुराण उकरून काढायची काय गरज आहे का आता?
वय तुम्हाला लय चिन करा बघा त्या लाडक्या सुनाचा.
आहे, अगं काय चाललंय तुझं सकाळपासनं?
हा
2 दिवस झाले जरा त्रास होत आहे ना तिला, तिच्या वटीपोटात लई दुखायलंय.
यो आला बायकोचा बैल.
आहे, ऐकू येतंय मला.
जाऊ दे ग, मुद्दाम करताय का लेकरू? आता कावळा शिवला म्हटल्यावर त्रास व्हायचाच की.
तुम्ही दोघं गप्प बसा जरा. बायाच्या मध्ये बोलायचं काय बी काम नाही. बरं आहे का मावशी, का आलाव?
आत्ताच आले ना व? का हो रमाबाई, आज तुम्ही भांडी घासायला लागला हो?
मग काय करायचं, करमत नाही ना. आमचं भोग काय सरलं नाही ती अजून.
अगं कुठला इशा कुठे घेऊन चालली आहेस? सरळ सांग ना. लेकरू सुनबाई बाहेर बसल्या म्हणून. या या बसा.
असं वय.
आता बाई माणूस म्हणल्यावर असं चालायचंच की.
अव काय चालायचं म्हणता शेवंताबाई, हा जर महिन्याला ह्यांचं नखरं हायतच. अव आम्ही म्हातारी माणसं, शेवटच्या लेकाचं लग्न झाल्यावर तरी आराम मिळेल असं वाटलं होतं, पण कुठलं काय. अव तीन तीन नातवंड झाली तरी यांच्या पाळ्या काय जायनात बाई.
अव रमाबाई, आमच्या बी सुनाचं असंच चाललं होतं. शेवटी वैतागून तालुक्याच्या डॉक्टरला दावलं पण त्यानं गर्भाशयाची पिशवी काढून टाकायला सांगितली. म्हणला गर्भाशयाची पिशवी काढली की समधी झंझटच निघून जाईल. तुम्हाला काय सांगू रमाबाय, तवा धरणं हा इशयच मोकळा झाला बघा. आणि म्या अशी फराकात हिंडते बघा, हे गाव ते गाव करत.
असं वय, पण खर्च लई झाला असल.
अहो खर्च व्हय खर्च, अहो मला अर्ध तिकीट नाही का?
अर्ध तिकीट? अहो इष्टीचं नाही इचरत. काय बाई शेवंताबाई, रामाच्या पाऱ्यात तुम्ही बी माझी चेष्टाच करा.
तसं नाही रमाबाय, अहो थोडी गंमत केली.
अहो काय गंमत केली.
ती जाऊ द्या, ऑपरेशनचा खर्च लाख रुपये आला. गेला लाख रुपये का जाईना, पर दर महिन्याची किरकिरी कायमची गेली. व्हाय का नाही?
वय
उद्या चला माझ्या संगट, डॉक्टर बी वळखीचं झालाय माझ्या.
बर बर. अव सिस्टर जरा या की इकडं.
नको रमाबाई, जायचंय कामावर.
अव या की, उलीचा चहा घेऊन जा.
चहाला येईन की मी नंतर. बरं झालं शेवंताबाई इथंच भेटलात ते. कशी आहे तुमची सूनबाई? अहो माझं ऐकलं असतं तर तिला एवढा त्रास झाला नसता ना.
तरास तिला कसला आलाय तरास मेलीला? पिशवी काढली अन झंझटच संपली.
अहो काय बोलताय शेवंताबाई, कालच तुमचा मुलगा आणि सूनबाई आले होते माझ्याकडे प्राथमिक आरोग्य केंद्रात, तुमच्या सुनेच्या छातीत दुखतंय म्हणून.
आता ग बया, आता छातीत दुखायचा आणि पिशवीचा काय संबंध?
अहो मावशी, गर्भाशय म्हणजे काही फक्त मूल जन्माला घालण्यासाठी असतं असं नाही. अहो त्याचा आपल्या शरीरावर खूप मोठा परिणाम होत असतो.
काय कसला परिणाम?
आम्हाला सांगा की जरा. अव तुम्ही जरा चावडीवर जाऊन चक्कर मारून या.
हं?
हा बायाचा मामला आहे, गड्यानी ऐकायचं नसतंय.
बर.
नाही नाही काका, बसा तुम्ही. आणि रमाबाई, तुमचा मुलगा आहे ना घरात?
वय हाय की शशी ना, हाय ना?
बोलवा त्यांना बाहेर आणि तुमच्या सुनेलाही बोलवा बाहेर.
बर बर. अगं ए उमे, जा तुझ्या मम्मीला आणि पप्पाला बोलून आण जा, सिस्टर आल्यात म्हणाव.
हा व्हय व्हय.
कसं आहे शेवंतबाई, हे आधी पुरुषांना समजणं गरजेचं आहे. जर हे त्यांना समजलं तर आणि तरच ते तुमची काळजी घेतील.
मम्मी, पप्पा, बाहेर सिस्टर आलेत, बोलवलंय.
आणि कसं आहे, बऱ्याचदा आपल्यासारख्या खेडेगावात पुरुषांना ही गोष्ट समजत नाही. या तर ऐका काका आणि भाऊ, तुम्ही सुद्धा.
वय.
गर्भाशय काढल्यानंतर बाईच्या शरीरातील हार्मोन्स कमी होतात, त्यामुळे हाडे ठिसूळ होतात, सांधे दुखायला लागतात आणि लवकर म्हातारं झाल्यासारखं वाटायला लागतं. आणि गरज नसताना उगीच ऑपरेशन केलं तर संसर्ग होण्याचा धोका वेगळाच. मासिक पाळीचा त्रास कमी व्हावा, शारीरिक दुखणं कमी व्हावं, घरातील पुरुषांना त्याचा त्रास होतो, त्यांना घरातली कामे करावी लागतात, म्हणून बायकाच पुरुषांच्या मागे पिशवी काढण्याचा आग्रह धरतात. आणि गर्भाशय काढल्यानंतर हार्ट अटॅकचाही धोका वाढतो.
अगं बया, आम्हाला वाटलं फक्त पाळीचाच त्रास कमी होतोय.
खरं तर स्त्रियांमध्ये मासिक पाळी बंद होण्याचं वय 45 ते 50 असतं. 100त एखाद्याच बाईला पिशवी काढण्याची वेळ येते, पण त्याचा तिलाही नंतर त्रास होतो बरं. सगळ्या बायकांना पिशवी काढायची गरज नसते. पाळीत होणारा रक्तस्राव, पोटदुखी, अशक्तपणा हे आहार बदलून, औषधं घेऊन आणि योगासने करूनही बरं होऊ शकतं. फक्त अत्यंत गंभीर केस, जसं की कर्करोग म्हणजेच कॅन्सर किंवा अतिशय मोठी गाठ असेल तेव्हाच डॉक्टर गर्भाशय काढायला सांगतात.
इतका इतका कधी आम्ही विचारच केला नव्हता मॅडम. इतका त्रास होतोय आम्हाला माहितीच नव्हतं.
म्हणूनच मी आहे ना. अहो ताई, आधी नीट तपासणी करून घ्या. खूप जास्त अंगावरचं पांढरं जातंय, त्यामुळं कॅन्सर होऊ शकतो असं सांगूनही बऱ्याचदा डॉक्टर गर्भाशय काढायला सांगतात. अशा वेळी दुसऱ्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, दुसरा उपाय बघायचा. उगीच घाई करून लवकर निर्णय घेऊ नका. शरीर आपलं आहे, त्याची काळजी आपणच घ्यायची.
हबा, आधीच विचार केला असता तर माझ्या सुनाला इतका त्रास झाला नसता. येते रमाबाई, आधी बघते माझ्या सुनाला.
अगं अगं उलिसाच्या
मरू दे तुझा चा.
बरोबर बोललीस ग बघ आशा. आता आम्ही ऑपरेशनचा विचारच करणार नाही. अगदी येळेवर आलीस बघ तू. धन्यवाद बर का आशा.
ताई, खूप त्रास होतोय का तुम्हाला?
वय दुसरा दिवस आहे.
भाऊ, तुम्ही या प्राथमिक आरोग्य केंद्रात, तुमच्याकडे गोळ्या पाठवून देईन, त्याने यांचा त्रास कमी होईल.
वय वय.
बरं ठीक आहे, येते मी.
उलिसा चहा घेऊन जा ना.
चहा ठीक आहे, आता घेऊनच जाते.
ए शशी, अरे खुर्ची दे ना मॅडमला.
हा हा देतो की.
बसा, मी चहा घेऊन येते.
ठीक आहे.
चल.
काय म्हणताय काका, बरी आहे ना तब्येत वगैरे?
बरं,
गोळ्या वगैरे घेते ना वेळेत?
बसा ताई.
काही त्रास वगैरे?
नाही बिलकुल नाही.
व्यायाम वगैरे करताय ना?
हा.
काळजी घ्या तब्येतीची, घेत जावा आराम.
स्त्रियांनो, गर्भाशय काढून टाकण्याचा निर्णय घेण्यापूर्वी पूर्ण तपासणी करा, योग्य सल्ला घ्या, संपूर्ण माहिती मिळवा आणि नंतर निर्णय घ्या. घाई करू नका, कारण तंत्रज्ञान आता खूप पुढं गेलंय. गर्भाशय काढून टाकण्याऐवजी आता हार्मोनल इंट्रायुट्रिन उपकरणे, नवीन औषधे असे पर्याय उपलब्ध आहेत. हिस्ट्रेस्कोपचा वापर आणि मानवी पॅपिलोमा व्हायरस म्हणजेच HPV विरुद्ध लसीकरण गर्भाशयाच्या तोंडाचा कर्करोग रोखू शकते. काळजी घ्या. आपलं आरोग्य आपली जबाबदारी. या आजारासंबंधी अधिक माहितीसाठी तुम्ही तुमच्या भागातील तज्ज्ञांशी संपर्क साधू शकता किंवा थेट आमच्या संस्थेशी संपर्क साधू शकता. आपल्या स्त्री आरोग्य रुरल फाउंडेशनविषयी अधिक जाणून घेण्यासाठी कृपया हा खालील QR code scan करा.